नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण माझ्या गोट्यातील ही गव्हाण जी आहे त्या गव्हाणीविषयी आज आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर सर्व माहिती सांगतो मी तुम्हाला, लांबी, रुंदी, ते पाईप जे टाकलेले आहेत ते त्याची उंची. तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. तर चला मी सांगतो तुम्हाला आता कसं सगळं पूर्ण नियोजन माझं दावणीचं. तर मित्रांनो सुरुवातीला आपण पाहूया ह्या पाईपाविषयी. तर ह्या पाईपाची उंची आहे 3 फूट आणि हा मधला जो अंतर आहे, हा मधला अंतर, तो अंतर आहे 11 इंच. मित्रांनो अशी जर गव्हाण केली तर आपल्याला काड्या टाकायची गरज नाही, कारण असं हे बघा दावं आपण यालाच बांधू शकतो. जशा गाया ॲडजस्ट होतील तशा आपण याला बांधू शकतो, गाया कुठं पण बांधू शकतो. तर माझी गव्हाण जी आहे अशी लांबी 40 फुटे आणि रुंदीमधली जी आहे ती 3 फूट आहे आणि पुढचं जे आहे ते 1 फुटाचा आणि इकडं पाठीमागची गव्हाणीची बाजू जी आहे ती थोडी वाढून घेतलेली आहे, 1.25 फूट आहे. तर मित्रांनो आपण जे वतलेलं आहे हे पाठीमागचे कोबा आणि हा समोरचा दावणीमधला कोबा, ते सगळं एक सुरुवातीला सर्व एकाच वेळेस वतलेलं आहे. नंतर मग हे RCCचं काम केलेलं आहे आपण. आणि याला सपोर्ट म्हणून आपण असं वर जी शेडची कैची आहे त्या कैचीला सपोर्ट दिलेला आहे असा मित्रांनो. तर हे जे अंतर आहे मधलं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. जास्त जर झालं तर गाया समोर जातात मित्रांनो. होतापर्यंत आपण 10 इंच जर ठेवलं तरी चालेल, नाही तर 11 इंच. मी 11 इंच ठेवलेलं आहे. आणि ही एक गव्हाण आपण पाण्यासाठी वापरलेली इथं शेडमध्ये ठेवलेली आहे, थोडं गार राहतं पाणी उन्हाळ्यात. आणि काही दावणी आपण तिकून पलीकडून टाकलेल्या आहेत, तर त्या दावणीविषयी पण सांगतो तुम्हाला. तर ह्या ज्या दावणी आहे तर ही दावण माझी 3 फुटाची आहे, मधली बाजू 3 फुटे. तर ह्या दावणीविषयी असं की ही दावण तर ह्या दावणीमध्ये ज्या गाया चारा खातात त्या बराचसा चारा पुढं जातो मित्रांनो. तर आपण आपल्याला जर करायचं असेल तर आपण ती पलीकडच्या साईडनं जी दावण केलेली आहे तर तशीच बनवा. अशी जर दावण टाकायची असली तर थोडी मोठी साईज पाहून घ्या मित्रांनो, कारण याच्यामध्ये ना थोडं चारा पलीकडल्या साईडला सांडतात गाया. तर हे पहा, असा सपोर्ट लावलेला आहे मी. हे आपले पोल आहे, शेड बांधायचं नियोजन आहे आपलं. तर आपला जो गोठा आहे तो 40 बाय 70 फुटाचा आहे. सध्या आपल्या 10 गायी आणि 4-5 कारोडी घेतलेली आपण याच्यामध्ये. तर 20 गाया बसू शकते मित्रांनो याच्यामध्ये. काही गाया आपण त्या साईडनं बांधू शकतो आणि काही गाया ह्या साईडनं पण बांधता येतील. तर असं नियोजन आहे मित्रांनो आपलं. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.